मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा पुराण. तर बऱ्याच काही तुमच्या गावाच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि सबस्क्राईब करण्यासाठी. तर आता आपण या नर्मदा पुराणला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव, हर हर नर्मदे तरी करा. नर्मदा नदीच्या या कथा ऐकल्याने आपल्याला नर्मदा नदीत श्रवण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. नर्मदाला अकरा प्रदक्षिणा केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आज आपण नर्मदा पुराणला भाग तिसरा आहे. दोन भाग तुमच्यापर्यंत येऊन गेले, आता तिसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया. Shalini Bhakti Sagar कथा, तिकडे सिंधी सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे अकरा वेळा. तर ज्यांना सप्तशती पारायण करायचे असतील, पारायण करायला वेळ नाही, तर सिद्ध कुंजिका स्तोत्र Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला भेट द्यावी. ते माझंच चॅनल आहे, तिकडे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. आता आपण इकडे नर्मदा पुराण श्रवण करूया. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. बककल्प समुद्रवर्णन. ओम नमो नर्मदाय नमः. मार्कंडवाच नष्टलोके पुनश्चान्य सलेलीन समावृतम महार्णवस्त मध्यस्थो बाहुम्यामंतरम जलम. मुनिश्रेष्ठ मार्कंड वदले, पुन्हा एकदा प्रलयकालात जग नष्ट झाल्यावर जलमय महासमुद्रामध्ये स्थित असा मी तरू लागलो. नृपश्रेष्ठ, दिव्य शंभर वर्ष पूर्ण झालीत आणि मी थकलो. तेव्हा महासागरात तारणाऱ्या भगवान श्री शंकराचे मी ध्यान करू लागलो. ध्यान करत असताना कुंदपुष्पचंद्र गोदुग्धासारखा श्वेतवर्णीय श्रेष्ठ बकपक्षी पाहताच मला आश्चर्यही वाटले की त्या घोर महाअरण्यात तो पक्षी कुठून आला. अथक तरक असलेल्या त्या बकपक्षाला मी विचारले, एकार्णवनात पक्षीरूप धारण करून उपस्थित झालेले आपण कोण आहात? दिव्य योग स्वरूप प्रभू मला मोहित करीत भ्रमण करणारे असे आपण कोण आहात, हे सर्व मला सांगावे. माझा आपणास प्रणाम असो. तो म्हणाला, मीच श्री महादेव, श्री ब्रह्मा, श्री विष्णू. हे वत्स, मी सर्व जगाचा संहार करतो आणि मी महादेव आहे, हे तू जाणत नाहीस का? हे महामुनी, तुझे विश्वासाचे माता पिता मीच. या महाअरण्यात मग्न असलेल्या तुला पाहून मला दया आली, म्हणून मी पक्षीरूप धारण करून भगवान शंकराचे रूप मीच आहे, पण पक्षीरूप धारण करून तुझ्यासमोर आलो. या प्रकारे दुःखी होऊन या महासागरात तू का भ्रमण करत आहेस? हे ब्राह्मण, तू शीघ्र माझ्या पंख्यात प्रवेश कर, म्हणजे तुला विश्रांती मिळेल. देवाने महादेवाने असे सांगितल्यावर हे नरेश्वर, पाण्यात भ्रमण करणारा मी त्या देवाच्या पंखात लपलो. हजारो युगानंतर समुद्रात पडलेल्या मी थकव्यापासून दूर राहिलो. हे सुव्रत ब्राह्मे ब्राह्मण, मी अचानक सर्व दिशात काही निपूर मिश्रित अद्भुत उत्तम आवाज ऐकले. त्या समुद्राचे जल अचानक संक्षिप्त झाले. ब्राह्मण, मी अचानक सर्व दिशात काही निपुत निपूर मिश्रित अद्भुत उत्तम आवाज ऐकले. तर ते पाणी जल अचानक संक्षिप्त झाले. हे काय आहे असे विचार करून मी सर्व दिशांकडे बघू लागलो. तेव्हा वस्त्र आणि अलंकाराने भूषित निपूर धारण केलेल्या दहा कन्या त्या दिशा समोर आल्या. कोणी चंद्रमासम तर कोणी सूर्यासम कांती असलेली, तसेच अंजनासारखा वर्ण असलेली, तर दुसरी रक्तकमला समान प्रभा असलेली होती. अनेक रूप धारण केलेल्या प्रिय नाना आभूषणांनी अलंकृत सुव्रतांनी अर्घ्य पाद्य पुष्पमाळा आदी सहित बकरूपी श्री शंकराची पूजा केली. तेव्हा त्या पर्वताकार अद्भुत बकपक्षाने महाघोर समुद्रात प्रवेश केला. हजारो योजन विस्तीर्ण भूमंडलात तो भ्रमण करीत राहिला. पंचरत्नांनी युक्त दिव्य स्फटिक मंडनांनी मण्यांनी जडवलेल्या पायऱ्या व तेजस्वी स्तंभांनी मनोरम दिव्य भूमंडलावर हजारो योजन विस्तार, तसेच त्यांच्या द्विगुणित कूपासंपूर्ण प्रसादाने तसेच ऊन माळ्यांनी आणि कल्पवृक्षांनी सुशोभित साठ ध्वजांनी युक्त एक श्रेष्ठ नगर पाहिले. त्या रम्य श्रेष्ठ नगराव्यतिरिक्त विविध रत्नांनी सुशोभित उज्ज्वल पताका आणि वेदिकासहित शतयोजन विस्तृत आणि द्विगुणित रुंद असे दुसरे नगर पाहिले. त्या संयुक्त नगरामध्ये एक अतिसुंदर परमपवित्र जलवाली नाना रत्नशिलांनी युक्त नदी दिसली. तिच्या तटावर वीज सूर्यासम कांती असलेले इंद्रनील, सर्वत्र महानील रत्नांनी जडित, कुठे अग्निसम रूपात तर कुठे इंद्रधनुष्यसम कांती संपन्न, शिवाय कुठे धुरकुट तर कुठे पिवळा आणि कुठे लाल तर कुठे सफेद अशा प्रकारे अनेक रंगांनी चित्रित अद्भुत दर्शनवाले, तसेच श्री ब्रह्मा, विष्णू, महेश, साध्य, नंदीश्वर, श्री गणेश, सूर्य आदी देवांनी घेरलेले ते महालिंग स्वरूप श्री रुद्र माझ्या दृष्टीस पडले. तर ते होते नर्मदा नदीचे दृष्ट. नर्मदा नदीमध्ये सूर्य रोज सकाळी स्नान करतो. नर्मदा नदीमध्ये नंदेश्वर स्नान करायला येतात. नर्मदा नदीमध्ये गणपती, कार्तिक स्वामी आदी सर्व देवांनी तेथे नर्मदा नदीमध्ये स्नान करायला आलेले होते. सर्वत्र हे माझ्या दृष्टीस पडले. सर्वत्र अलौकिक आभूषणांनी भूषित नेत्र मिटलेल्या सुप्तावस्थेत देवदानवांना मी पाहिले. त्यानंतर कमलपत्राक्षी परमसुंदर दशकन्या त्या नदीत स्नान करून मनोहर दिव्यांनी, पुष्पांनी, पक्ष्यांसह तेजोलिंगाच्या विधिपूर्वक अर्घ्यपाद्य उपचारांनी पूजन करून राहिल्या. त्या श्रेष्ठ नगरात दिव्य शिवलिंगाच्या पूजनानंतर दशकन्या विजासम मेघात विलीन झाल्या. तो पक्षीराज आणि कन्यासह देवगण सर्वच अदृश्य झाले. केवळ शिवलिंगच राहिले, जे मी विस्मयाने पूजित होतो. दुःख मूढ मनस्थिती मी त्या रुद्रमायाचे चिंतन करू लागलो. त्यावेळी दिव्य वस्त्रभूषांनी विभूषित विजाप्रमाणे मेघांना प्रकाशित करणाऱ्या त्या सुंदर स्त्रिया संपूर्ण जगाला प्रकाशित करीत होत्या. पुन्हा अवतरल्या आणि दिव्य सुवर्णमय कमळांनी अर्चन करून त्या अलंकृत कन्यांनी त्वरित त्या जलात प्रवेश केला.
त्या श्रेष्ठ नगरात श्री महेश्वराची पुन्हा पूजा पुन्हा पुन्हा पूजा करणाऱ्या त्या अमर स्त्रियाकडे मी पाहतच राहिलो. तेव्हा कमलाक्षी सुंदरीला मी विचारले, हे देवी, श्री शंकराचे पूजन करणारी या नगरात राहणारी तू कोण आहेस? त्या सर्व स्त्रिया कुठे गेल्यात? देवगण कुठे गेलेत? हे महाभाग्यशाली पुण्यशील महेश्वरी, तुला माझा नमस्कार असो. तू हे सुव्रते, तुझ्या कृपेने हे जाणण्याची माझी इच्छा आहे. निष्पाप महादेवी, माझ्यावर दया कर आणि मला सांग. त्या स्त्री तेव्हा ती स्त्री म्हणाली, ब्राह्मणा, प्राचीन कल्पात पाहूनही मला तुम्ही कसे विसरलात? तुमचा स्मृतिभंश न हो. मी कल्पवाहिनी देवनदी आहे. श्री महादेवाच्या श्री रुद्राच्या शरीरातून प्रकट झालेली मी नर्मदा नावाने विख्यात आहे. श्री शंकर पूजन करणाऱ्या ज्या ज्या शंकर पूजन करतात त्यांना नर्मदा नदीचे दर्शन होते आणि नर्मदामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. म्हणून ज्या ज्या नावांनी मला विख्यात केलेली आहे, मी शरीर मी रुद्राच्या शरीरातून उद्भवलेली श्री नर्मदा नावाने विख्यात आहे. श्री शंकर पूजन करणारे आणि ज्या अन्य कन्या तुम्ही ज्या पाहिल्या हे मुनिश्रेष्ठ, त्या सर्व कन्यांना तुम्ही दशोदिशा समजा. पक्षीराजाने युक्त ज्याच्याद्वारा तुम्ही येथे आलात ती बकपक्षी रूपात महायोगी साक्षात शिवाने तुम्हाला येथे आणलेले आहे, महेश्वराने तुम्हाला येथे आणले. ते श्री महेश्वर शिवपुरातून येथे आले आहेत आणि ते ब्राह्मण श्री महादेव तेजोलिंग रूपात स्थित आहे. जे लिंग तुम्हाला दिसत आहे हे ते साक्षात महादेव अवतरलेले आहे. जो कोणी या नर्मदा नदीचं जल घेऊन त्या लिंगावर जर टाकेल त्याला शिवलोकाची, रुद्रलोकाची आणि सर्व सप्तजन्माची पापे त्याचे नाहीसे होतील. म्हणून महादेव येथे या तेजोलिंगा रूपामध्ये नर्मदा नदीच्या तटस्थ विराजमान झालेले आहे. म्हणून ही नर्मदा नदी अतिशय पावन, पवित्र, पापरूपिणी आणि पापांचे नाश करणारी आहे. जो कोणी दर्शन मात्रे नर्मदा नदी या नर्मदाचे नुसते श्रवण मात्रे त्याचे पापांचे शालन होते. सुरासर जगताचे ते श्री गुरु ब्रह्मा विष्णू महेश इंद्र देवद्वारा पूजित आहे. ज्या कारणास्तव त्या चराचर जगताचा लय होतो त्यास्तव पुराणज्ञात महर्षींनी त्याला शिवलिंग संबोधलेली आहे. त्या परमेश्वराने पूर्व सर्व देवगणांना मायाद्वारे संक्षिप्त केले, सर्व लीन झाले आहेत. म्हणून हे लोकेश, आता ते दिसत नाही. ब्रह्मरा ब्रह्माद्वारे पुन्हा सृष्टी निर्माण झाल्यावर ते दृश्य रूप होतील. शिवलिंगाचे पूजे तत्पर अशी तीच ती श्री नर्मदा. मी नर्मदा आहे. हजारो युगापासून मी रुद्रसेविकामध्ये आहे. हे श्रेष्ठ ब्राह्मण, या श्री शंकराच्या कृपेने तुम्हीही अमर आहात. शिवपूजेने तुम्ही सत्य आहात. जो कोणी शिवपूजा करतो तो सत्य राहतो, त्याचे सर्व पापांचे नाश होते, तो अमर राहतो, त्याला यमयातना होत नाही, त्याला रुद्रलोकाची शिवलोकाची प्राप्ती होते. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच नर्मदा पुराण ऐकायला, श्रवण करायला मिळेल. त्याच्या दर्शन मात्रे, त्याच्या स्पर्श मात्रे समोरच्या व्यक्तीचे सुद्धा पापे नष्ट होतील, असे सांगून ती देवी अंतर्धान पावली. हे कन्यावचन ऐकून त्या स्त्रिया तसेच बकरूपी श्री महेश्वर त्या महानदीत अंतर्धान पावले. हे राजन, महानदी श्री नर्मदा नदीत विधिपूर्वक जर स्नान करून तुम्ही त्या शिवलिंगाची जर पूजा केली, त्यावेळी स्नान करून बाहेर आल्यावर मला ते शिवलिंग त्या देवीचे दर्शन झाले नाही. तेव्हाच वनासह संपूर्ण पृथ्वी आणि सारे लोक उत्पन्न झाले. नक्षत्र, चंद्र, सूर्य सहित जे आकाश दिसत नव्हते ते पूर्वरचित झाले. मीही महेश्वराचे नमन पूजन केले आहे. या प्रकारे मनुष्य लोकातील सर्व पाप आणि ताप आणि सर्व रोग आणि सर्व आजार दूर करणारी अव्यय नाशरहित श्री नर्मदा मी बकनामक प्राचीन कल्पांत पाहिली. धर्मवृद्धीचे कार्य करणारी धर्मपरायण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आदीद्वारा श्री महाभाग्य संपन्न श्री नर्मदा सदा पूजनीय आहे. जो कोणी नर्मदा पुराण ऐकतो त्याला नर्मदाच्या प्रदक्षिणा केल्याचे पुण्यफळाची, नर्मदामध्ये स्नान केल्याची, सर्व पापे नष्ट करण्याची त्याला शक्ती प्राप्त होते. आणि जे लोक एकदा भक्तिपूर्वक श्री नर्मदा जलामध्ये स्नान करून श्री महेश्वराची पूजा करतात ते निसंशय आपल्या सर्व पापांच्या सात पिढ्यांपर्यंत नाश होतो, यात संशय बिलकुल पण नाही. आणि त्याचे पितर नरकात असतील तर नरकामधून सुद्धा बाहेर येतील. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील बककल्प समुद्र वर्णन नावाचा असा हा अध्याय होता, तर तो मी तुम्हाला ऐकवला. तर आता आपण पुढच्या अध्यायाला सुरुवात करूया. आता नर्मदा नदीमध्ये जर आपण स्नान केले तर कोणत्या फलाची आपल्याला प्राप्ती होते? मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले. आता दुसऱ्या प्रलयाच्या वृत्ती मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. पूर्वी चराचरात्मक जग जेव्हा द्वादश सूर्य अग्नींनी दग्ध झाले तेव्हा नदी, तलाव, समुद्राचा सर्वत्र क्षय झाला. मनुष्य षटविकार रहित तसे सर्व मर्यादाचा विनाश झाल्यावर अनेक रूप इंद्रधनुष्याने सुशोभित मेघांनी आकाश भरले. पूर्ण सर्व जलाने भरून गेले. सर्व समुद्रमय झाल्यावर भगवान श्री शंकर सर्व जगाला उदरात सामावून प्रकृतीचा आश्रय घेऊन झोपले. ते योग स्वरूप प्रजापती हजारो युगांपर्यंत समुद्रात प्रवेश करून सुप्त अवस्थेत होते. तेथे अनेक पलंगांनी युक्त निर्मळ चमकणाऱ्या शयनगृहात त्या निद्राधीन महात्मा संपदनिक महादेव श्री शंकराला भृगु, सनक आदी ब्रह्मलोक निवास ऋषींनीही पाहिले. ती विश्वरूपधारिणी स्त्री तसेच तो विश्वरूप श्री महेश्वर दोघेही अगदी गाढ झोपले होते. त्या अव्यय अविनाशी प्रकृती व पुरुषाला मी सुद्धा पाहिले. त्यानंतर त्या देवचरणाजवळ देवचरण दाबत असताना पद्य लक्षणांनी लक्षित सुंदर कटिभागवाल्या कन्येला मी पाहिले. सुंदर निर्मळ वस्त्र व नागरूपी योगोपवीत धारण केलेली सर्व आभरणांनी भूषित कमलनयनी श्यामल कन्या मी पाहिली. अशा प्रकारे ही सुंदर विदुषी श्री नर्मदा सुप्त अवस्थेतील त्या देवदेवाशीची आराधना करीत होती. चारी वेदांचे हरण झाल्यावर श्री ब्रह्मादेवही आपल्या मानसपुत्र भृगु आदीसह अविनाशी श्री शंकराची स्तुती करत होते. राजन, परमभक्तीने स्वरूप स्थित श्री शंभू महादेवाची ईश्वर संबंधित मंत्रांनी स्तुती करणारे चारी वेद अकस्मात समुद्रात लुप्त झाले. वेद लुप्त झाल्यावर अज्ञान अज्ञान अंधकारयुक्त श्री ब्रह्मदेव श्री शंकराला जागे करण्यासाठी उपस्थित झाले. श्री ब्रह्मदेवाने विनवले, हे हर पिंगाक्ष श्री महादेव श्री महेश्वर, उठा. माझे सर्व वेद लुप्त झाले आहेत, म्हणून तुमची स्तुती करण्यास मी उद्युक्त झाले आहे. दिव्य अदिव्य चरात्मक संपूर्ण जग वेद व्याप्त आहे. वेद ज्ञानाने मी भूत वर्तमान काळाचे स्मरण करून सृष्ट उत्पत्ती करतो. वेदाविना मी सदा भूक, अंध व जडत्व झालो आहे. वेदाविना माझ्या गतीने ज्ञानशक्ती, आभात्य, बल, उत्साह सर्व नष्ट झाले आहे. हे देवेश, त्याविना मला किंचितही स्मरत नाही. तेव्हा हे देवेश, त्वरित हे वेद देण्यास समर्थ व्हावे. हे संपूर्ण चराचर जग त्याविना जड, अंध व बधीर जणू विवेक ज्ञान शून्य आहे. हे सुरेश्वर, स्नानादी चौदा लोक अशोभनीय आहेत. हे देवदेवेश, वेदाविना अल्पशक्ती असा मी तुमच्यासमोर नत आहे. निश्चितच वेदांनी हा चराचर सृष्ट उत्पत्ती झाली आहे. हे जगद्गुरु, संपूर्ण शास्त्र तोपर्यंत शोभित आहे जोपर्यंत हा वेदरूपी खजाना निश्चल सदा स्थायी आहे. ज्याप्रमाणे सूर्योदयामुळे सारा अंधकार दूर होतो, त्याप्रमाणे वेदधारणेने सर्व पाप नाहीसे होते. वेद प्रतिपादित सनातन ब्रह्मतत्व परम सूक्ष्म जाणण्यास कठीण असले तरी हृदयस्थ देव ते मी वेदांनी जाणतो. ते ज्ञेय तत्व वेदांसह लुप्त झाले आहे. हे भगवान श्री शंकर, तुमच्यासमोर वेद पठण करताना ते वेद अचानक लुप्त झालेत. श्री महादेव, ते सर्व सम्मुख स्थित समुद्रात प्रविष्ट झाले आहेत, ज्याच्या विना पृथ्वीला सृष्टी संभव नाही. हे देवेश, ते प्रार्थित झाल्यावर माझ्या स्मरणास व्हावेत. हे भगवान श्री शंकर, ही विशाल नेत्रवाली कन्या सर्व जाणते. हजार युगापर्यंत ती जागृत राहिली आहे. हे शिवशंभू, हे आदिदेवा, हे महादेवा, हे शक्तिशाली अशी अन्य कोणी नाही. श्री महादेव, परमबुद्धिमान महात्मा श्री मार्कंडेय ऋषी ही प्रतिकल्पांत तुमची उपासना करतात, त्रैलोक्य हितार्थ उत्तम व्रत करतात. परमश्रेष्ठ श्री ब्रह्मदेवाने असे सांगितल्यावर भगवान शिवशंकर मधुर वाणीने श्रेष्ठ श्री नर्मदाला म्हणाले, हे भाग्यशाली नर्मदे, या विचारणाऱ्या श्री ब्रह्मसमक्ष तूच सांग की श्री ब्रह्मदेवाच्या वेदांचे हरण कोणी केले? श्री रुद्रदेवाने प्रश्न केल्यावर मृगनयनी उतरली आणि श्री महेश्वर, आपण निद्राधीन झाल्यावर वेदांचा जप करणाऱ्या श्री ब्रह्मदेवाकडे आपले दुर्लक्ष झाले. श्री संपन्न महादेव, या भयंकर समुद्रात पूर्वकल्पात उत्पन्न झालेल्या देवांना दुर्जय तुमच्याद्वारे प्रथम प्रकट सुरासुरात परम पराक्रमी मधुकैटभ दानवांनी सूक्ष्म वायुरूप शरीर धारण करून पठण करणाऱ्या या पितामहाकडून वेदाचे हरण केल्यावर महासमुद्रात प्रवेश केला. महातेजस्वी श्री शंकरांनी या अमृता श्री नर्मदाचे वचन ऐकून देवश्रेष्ठ शंख चक्र गदाधारी शंख चक्र गदाधारी श्री विष्णूंचे स्मरण केले. शंख चक्र श्री विष्णूंचे गदाधारीचे स्मरण केले. महाराज, सर्व देवतांकडून पूजित तसे दानवांचा विनाश करणारे ते देवश्रेष्ठ भगवान श्री विष्णू महामत्स्य रूप धारण करून पृथ्वीखाली प्रविष्ट झाले. त्यांनी समुद्र घुसळला. भगवानांना तेथे पाताळात ठेवले. वेद दिसले. भगवान श्री विष्णूंनी त्या महापराक्रमी मधु कैटभ दैत्यांना पाहिले आणि त्वरित महावेगवान महाभाव दैत्याचा वध केला. चक्रधारी जगद्गुरु श्री विष्णूंनी ते श्री ब्रह्मदेवाला जाणून घेतले आणि मग वेद मिळाल्यानंतर श्री ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन पुन्हा चराचर रूप जग उत्पन्न केले. तेव्हा ती सर्व जीवांना पवित्र करणारी श्री रुद्राची सेविका पुण्यशील श्री नर्मदा नदी पूर्ववत जलरूपात वाहू लागली.
श्री नर्मदाच्या तटावर देव, ऋषी, तपोधन, महात्मा प्रसन्न चित्ताने भगवान शंकराचे पूजन करतात, त्र्यंबकाचे पूजन करतात, शंकराचे ध्यान करतात. जो कोणी नर्मदाच्या तटेवर शंकराचे ध्यान करतात, शिवलिंगाची मूर्तीची, पार्थिव शिवलिंगाची रुद्र अभिषेक पूजा करून संपूर्ण पूजा व्रतकथा ऐकतात, त्यांना अश्वमेघ यज्ञ केल्याचे आणि हजारो रुद्र अभिषेक केल्याचे आणि करोडो गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य त्याला मिळते. जो कोणी ही कथा सुद्धा ऐकेल तरी त्याला हजारो गायी ब्राह्मण दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. नर्मदाच्या तटेवर जर कोणी नर्मदा पुराण श्रवण पठण केले त्याला सर्व सर्व पापांचा तर नाश होईलच, पण त्याला शिवलोकाची, गणेश लोकाची, रुद्रलोकाची प्राप्ती होईल. असे हे शंकराचे, हे रुद्राचे आणि नर्मदा नदीचे अध्यायाचे हे ध्यान करणाऱ्याला जन्मोजन्मांचे दुःख दारिद्र्य त्याचे दूर होते. जो जिथे जातो तिथे त्याला यश, कीर्ती, धनधान्यामध्ये वृद्धी होते. म्हणून नर्मदाच्या तटावर पूजा करून पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी आणि नर्मदाचे जल घेऊन त्या शिवलिंगावर अर्पण केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. कोणाला आजार असेल तर तो आजार सुद्धा बरा होतो. मुला मुलींचे लग्न जुळत नसणार तर इच्छा धरून नर्मदाच्या तटावर पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. या नर्मदा नदीला भेट द्यायला जाणार तर नर्मदा नदीची वाळू आणून घरी पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी आणि आपल्या मुलांना करायला लावायची. याच्याने सुद्धा मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. असे हे शंकराची कथा होती. श्री शंकराची एक मूर्ती त्रिगुणात्मक होऊन श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री शिवशंकराच्या रूपात अन्य कारण भाव प्राप्त होते. सृष्टी स्थितीत प्रलय होते. या तीन मूर्तीत जे अज्ञानी दृष्टीभेद करतात त्या पापी पुरुषांना धर्म आणि सिद्धीची प्राप्ती कशी शक्य आहे? अशा प्रकारे या तीन नद्या श्री रुद्र उत्पन्न आहेत. ती एक असून श्री गंगा, श्री नर्मदा, श्री सरस्वती या तीन रूपात आविर्भूत झालेले आहे. जो कोणी गंगा नदीचे स्मरण करतो सर्व पापांचा नाश होतो. जो कोणी नर्मदा नदीचं स्मरण करतो त्याचे सात जन्माचे पातक नाहीसे होतात. जो कोणी सरस्वती या नदीचे रूपांतर करते त्याला प्रयागराज तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. जो कोणी अंघोळीच्या वेळी, स्नानाच्या वेळी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हर हर गंगे, हर हर नर्मदे, हर हर सरस्वती असे करून गंगा जल अर्पण करतो आणि आपल्या अंगावर ते जल डोक्यावरून प्राशन करतो, त्याच्या सर्व रोगांचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याला कसली नजर रोग, नजर बाधा असेल या कसलेही त्याला नवग्रहाची पीडा असेल तर हर हर नर्मदे करून स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होऊन, सर्व संकटांचा नाश होऊन, सर्व रोगांचा नाश होऊन त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. या तीन नद्यांचे रूपांतर आविर्भूत झालेली आहे आणि तीन नद्यांचे जलाचे स्नान केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते आणि तीन जलाच्या स्नानांनी सुद्धा सर्व पापांचा नाश होतो आणि त्याचा आत्मा अतिशय निर्मळ शुद्ध होतो. त्याच्या आत्मामध्ये भगवान शिव बसून जातात. असे सर्व पापांना नष्ट करणारी गंगा तर श्री विष्णूची मूर्ती आहे.
श्री रुद्राच्या शरीरातून उत्पन्न होणारी श्री नर्मदा सुद्धा सर्व पापांचा विनाश करणारी आहे. तसेच त्रैलोक्यात प्रसिद्ध दिव्य रूप इच्छानुसार गमन करणारी ब्रह्मशक्ती संपन्न देवी सरस्वती आहे. जो कोणी तिघी देवींचे नामस्मरण करतो त्याला श्रवण केल्या मात्रे, हा अध्याय श्रवण केल्या मात्रे त्याला प्रयाग तीर्थामध्ये स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. काशी विश्वनाथाचे दर्शन त्याला प्राप्त होते. असे या सरस्वतीची मूर्ती वागविती भूतीसाठी स्थित आहे. श्रेष्ठ श्री नर्मदा देवी अनिर्विच्य आहे. शिवशक्ती स्वरूप दिव्य रूपवती यथेच्छ गमन करणारी सर्वत्र देवांकडून पूजित हर हर नर्मदे आहे. असे या नर्मदा नदीचे स्मरण केल्याने सर्व पापी सर्व पापांपासून मुक्त होते. सर्व जगामध्ये त्याला सर्व श्रेष्ठ सर्व सुख उपलब्ध होतात आणि त्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. अत्यंत सूक्ष्म रक्षण करती अक्षय अमृतमय श्री नर्मदा नदीचे आख्यान ऐकणाऱ्याच्या सर्व मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात. अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. धन, यश, कीर्ती, आयुष्य, दीर्घ आयुष्य जो जिथे जाईल त्या कामामध्ये त्याला यश मिळेल. अशा या नर्मदा नदीचे आख्यान होते. ज्या मनुष्याला संसार सागरात तारणारी श्री रुद्र उत्पन्न आहे ती श्री नर्मदा जलप्राशन करतात तो पापमुक्त होतो. जो नर्मदा नदीचे जल हातात घेऊन हर हर नर्मदे करून प्राशन करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. अनादी कालापासून चालत असलेल्या संसाराचा परित्याग करून विशुद्ध मोक्ष पदात जातात. जशी गंगा तशीच रेवा, जशी रेवा तशी सरस्वती. स्नान, दर्शन आणि चिंतनाने जो कोणी ही कथा ऐकेल, नुसतं चिंतन करेल, श्रवण करेल, त्या मात्र त्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. हजारो रुद्र अभिषेक गंगा नदीच्या तीरावर, नर्मदा नदीच्या तीरावर त्याला हजारो शिवलिंग निर्माण केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. अशा वरदानानुसार ही महाभागा श्री नर्मदा विद्वानाच्या मते श्रेष्ठ आहे. दयाळू, अंतकरणी, अमृतरूपी मानली गेली आहे. हे राजन, स्नान आदी मंगलकार्य तसेच दर्शनाने जी नर्मदा नदी त्रिलोचन भगवंताला श्री शंकराला नमन करतात ते पापमुक्त होतात. ही महानदी श्री उमा रुद्रा अंगापासून उत्पन्न झाल्यामुळे लोकांना सर्व स्वर्ग प्राप्ती होते आणि म्हणून ही पुण्यशील आहे. अशा या प्रकारे श्री शंकराच्या देहापासून श्री नर्मदा नदीची पवित्र कथा जो ऐकतो तो गंधर्व व यक्षद्वारा उच्च स्वरात जर गायली, सर्वात मोठ्या स्वरूपामध्ये जर ही कथा गाय गायली या प्रशंसा केली तर त्याच्यावर भगवान शंकर लवकरात लवकर प्रसन्न होऊन त्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतो. असे ही श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील नर्मदाचे उत्पत्तीची आणि तिच्या स्नानाच्या फलाची कथनाचा हा अध्याय होता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा अध्याय ऐकला आहे, आपल्या गावाची कमेंट्स हर हर नर्मदे नक्की करा. हर हर नर्मदे. Like, share, subscribe.